स्त्रीविषयी आकर्षण कमी करण्यासाठी स्वतंत्र विचार करा आणि आपल्या स्वतंत्रतेची महत्त्वाची रक्षा करा. 2. स्वतंत्रतेने त्याच्या व्यक्तिमत्वाचं आणि स्वरसाचं मूल्यमान देण्यात मदत करू शकते. 3. तुमच्या विचाराचं सामान्य स्वतंत्रतेचं पालन करून त्यांच्या स्वराच्या दिशेने फोकस करा. 4. स्वतंत्रतेने अशा स्थितींमध्ये ठरवू शकतात की तुम्ही आकर्षित न व्हा. 5. तुमच्या आत्मस्वीकृतीत दृढतेने खरंच काम करा, त्यामुळे तुमची आत्मसन्मान बढवणार असेल. 6. तुमच्या स्वतंत्रतेचा प्रयोग करून आकर्षणातील अडचणींची तुम्हाला कोणत्याही प्रभावात न राहू द्या. 7. तुमच्या व्यक्तिमत्वाची सामान्य वाट घेऊन आकर्षणाचा स्तर कमी करा. आपल्या दैनंदिन जीवनात त्यांच्याविषयी ध्यान द्यायला कमी करा, त्यामुळे तुम्हाला त्यांच्या सामर्थ्याची विवेकानं नाही. 9. स्वतंत्रता आणि स्वावलंबनपणात जबाबदारी घ्या, ज्यामुळे तुम्हाला त्यांच्या प्रतिस्पर्ध्यात अधिक रुजू असण्याची गरज नाही. 10. तुमच्या आत्मविश्वासात स्थायित्व ठेवा, ज्यामुळे तुम्ही आकर्षित होण्यासाठी अधिक प्रवृत्त न होईल. 11. स्त्रीविषयी आकर्षण कमी करण्यासाठी त्यांच्या मूलभूत इन्स्टिंक्ट्सवर नियंत्रण ठेवा. 12. तुमच्या स्वतंत्रतेचा वापर करून त्यांच्या समूहातून मुक्त व्हा. 13. स्त्रीविषयी तुम्हाला आकर्षण नसेल असं म्हणायला शिका, जर सर्व क्षणी त्यांच्याशी संपर्क साधायला गरजेचे नाही. 14. तुमच्या विचारांच्या दृढतेने आकर्षणाच्या बाबतीत तुम्हाला कंट्रोल ठेवायला मदत करू शकते. 15. आत्मसार्थकता वाढवण्यासाठी स्वतंत्रतेचा उपयोग करा आणि त्यांच्याशी साक्षरता करण्याची गरज नाही. 16. तुमच्या आत्मस्वीकृतीत दृढतेने खरंच काम करा, ज्यामुळे तुमच्या आत्मविश्वासात स्थायित्व येईल. आकर्षण घालवण्यासाठी तुम्हाला त्यांच्या संगतीत राहायला हवं, परंतु त्यांच्याशी अधिक संपर्क साधायला गरजेचे नाही.
स्त्रीविषयी आकर्षण कमी करण्यासाठी आत्मस्वीकृती वाढवा आणि स्वतंत्र ठरा. 19. तुमच्या व्यक्तिमत्वाचा गुणांचा उपयोग करून त्यांच्या आकर्षणातून मुक्त व्हा. 20. स्वतंत्रतेच्या माध्यमातून स्त्रियांच्या सामर्थ्याचा मूल्यमान करा आणि त्यांच्या समर्थनात रहा.